नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फोडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. त्याच गुढीपाडव्यासाठी आपण एक थाळी बनवतोय. चला तर मग या थाळीमध्ये आज आपण बनवणार आहोत गोडामध्ये तांदळाची खीर. एक छोटी वाटी तांदूळ घेतले, त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. फक्त त्याचे 2-3 तुकडे होतील एवढंच मिक्सरला फिरवायचं आहे. ते चांगले धुवून घ्यायचे आणि एका कढईमध्ये अर्धा चमचा तूप गरम करायचं. त्याच्यावरती हे धुवून घेतलेले मिक्सरला फिरवून घेतलेले तांदूळ अर्धा मिनिट परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण चांगलं कडकडीत उकळलेलं दूध थोडंसं घालूयात पहिल्यांदा, कारण हे तांदूळ चिकटलेले असतात. त्याला चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर येथे अर्धा लिटर चांगलं उकळलेलं दूध आपण घातलं आहे. आता इथे तुम्ही फक्त दूधच वापरू शकता. मी जेवढं दूध घातलं आहे तेवढं पाणी देखील घातलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं उकळून घ्यायचं. मोठ्या गॅसवरती उकळायचं असेल तर जरा तुम्हाला गॅसजवळ थांबायला लागेल. त्याच्यानंतर उकळी आल्यावरती मंद करायचा गॅस आणि खीर उकळत ठेवायची. आता तोपर्यंत आपण डाळ भाताचा कुकर लावून घेऊयात. तोपर्यंत बाजूला आपली तांदळाची खीर मंद आचेवरती आरामात शिजेल. तर तांदूळ छान 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये देखील चवीनुसार मीठ घालायचं आणि डाळ मी येथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स अशी लावणार आहे. तर कुकरला पहिल्यांदा तुरीच्या डाळीचा डबा खाली लावायचा, जाळी अगोदर ठेवायची, एक ग्लास पाणी घालायचं, त्याच्यावरती डाळीचा डबा, त्याच्यानंतर भाताचा डबा, वरती एक ताटली ठेवलेली आहे जेणेकरून भात खाली पाण्यामध्ये पडू नये. आणि मोठ्या ह्याच्यावरती 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता कुकर लावून घेतला आहे. इकडे जी खीर आहे ती या पद्धतीने हलवत राहायची आहे, कारण जे तूप आहे किंवा जी साय आहे ती कडेला लागते, ती सारखी सारखी या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर खीर छान घट्ट झाली पाहिजे. आपण त्याच्यामध्येच तांदूळ शिजून घेतो ना, आपण जे मिक्सरला लावून घेतले होते. चला इकडे भजीची आणि भाजीची तयारी करूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो मी मोठे मोठेच कापून घेतलेत, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं, 4 लसूण पाकळ्या आणि याच्यामध्ये आपण एक चटणी घालतो. ही चटणीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, सुक्या खोबऱ्याची चटणी. तर याच्यामध्ये आहे सुकं खोबरं, लसूण, चवीनुसार मीठ आणि लाल सुक्या मिरच्या वाटलेल्या आहेत. केव्हाही तुम्ही भाजीसाठी हे वाटण घालू शकता. आता याच्यामध्ये कांदा टोमॅटो आहे, त्याच्यामुळे वाटताना मी पाणी घातलेलं नाही. तर चला खीर एकदा बघूयात. तर खीर एकदा मिक्स करून घेऊयात मस्त. त्याच्यातले तांदूळ शिजले गेलेले आहेत, भात शिजला गेलेला आहे. चवीनुसार साखर घालायची आहे. साखर घातली, खीर चांगली मिक्स करायची आणि पुन्हा मस्त साखर विरघळेपर्यंत या खिरीला छान असं शिजू द्यायचं. मध्ये मध्ये या पद्धतीने खीर सारखी आपल्याला हलवत राहायची आहे. तुमच्याकडे हवे असतील ते ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता.
खीर झालेली आहे. त्याच्या अगोदर 2 मिनिट ड्रायफ्रूट घालायचे, म्हणजे ते देखील या खीरमध्ये छान असे शिजले जातात. आता आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्हाला इथे पातळ वाटत असेल तर ती नंतर घट्ट होते. आता इथे थोडीशी वेलची पावडर आपण याच्यामध्ये घालून घेतोय आणि मस्त मिक्स करून घ्यायची. गॅस बंद केलेला आहे. खीर आपली तयार झालेली आहे. चला बाजूला ठेवूया आणि आता आपण करूयात भजीची तयारी. आता आपण करतोय बटाट्याची भजी. 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये 1 पुडी किचन किंग मसाला घातलाय, मॅजिक मसाला, हळद घातली, लाल तिखट घातलंय, बडीशेप घातली, हातावरती चोळून थोडासा ओवा घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे मिश्रण पहिल्यांदा कोरडंच चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण आज बटाट्याची छान अशी मस्त भजी करतोय, तर पाणी देखील थोडं थोडं घालायचं आणि छान अशा गुठळ्या मोडत हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. पहिल्यांदा मी चमच्यानेच मिक्स करून घेते, हवं तर तुम्ही हाताने देखील करू शकता. तर चला भजीचं पीठ तयार झालं आहे, बाजूला ठेवूयात. आता कढईमध्ये भाजीची तयारी करूयात. तर कढईमध्ये 1 पळी तेल घातलं, कढीपत्ता घातला, मोहरी घातली, जिरं घालायचं, ओवा देखील हातावरती चोळून थोडासा घालून घेऊयात, कारण आपली भाजी आहे बटाट्याची भाजी, खूप टेस्टी लागते ही भाजी. हिंग घातला थोडासा आणि आता हे वाटण जरा परतून घेतलं. जे आपण वाटण बनवून घेतले ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे पहा, आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, जो कांदा आणि टोमॅटो आहे त्यानेच हे वाटण छान असं ओलसर झालेलं आहे. तर हे वाटण याच्यामध्ये घातलं, त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला मिनिटभर. ही भाजी खूप छान लागते, छोले भटुरे पुरीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. चला याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातलं, याच्यामध्ये धना पावडर घालायची आहे, धना पावडर थोडीशी जास्त घालायची, भाजलेली जिरेपूड घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला देखील लगेच घालून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर गरम मसाला नंतर घालू शकता. आता वाटणामध्ये देखील थोडीशी कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान हे मिक्स करून घेतलं. आता हे जी फोडणी आहे ती जळू शकते म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं. पाणी घालताना मिक्सरच्याच भांड्यामध्ये विसळून घातलेलं आहे. तर वाटण आपलं परततंय झाकण ठेवून मंद आचेवरती, तोपर्यंत हे पहा बटाट्याच्या छोट्या फोडी केलेल्या आहेत भाजीसाठी आणि भजीसाठी मोठ्या मोठ्या स्लाइस केलेल्या आहेत. तर पुन्हा आपण भाजीचं वाटण चेक करूयात. छान असं तेल सुटलेलं आहे, वाटण चांगलं परतलेलं आहे. याच्यामध्ये बारीक कापलेल्या बटाट्याच्या फोडी घालूयात. बारीक याच्यासाठी कापलेल्या आहेत कारण भाजी झटपट शिजली गेली पाहिजे त्याच्यासाठी. तर चला याच्यामध्ये देखील मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये ह्या बटाट्याच्या फोडी शिजल्या जातील.
तर ही भाजी उकळून घ्यायची आणि मंद आचेवरती शिजत ठेवायची. तर चला दुसरी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं. आता आपण पुन्हा एकदा भाजीला बघूयात, छान उकळी आलेली आहे. मंद आचेवरती आपण तिला शिजत ठेवू या बटाट्याच्या फोडी शिजेपर्यंत. दुसरी कढई ठेवलेली आहे, आपण त्याच्यामध्ये डाळीला फोडणी देणार आहोत. मसाला डाळ आपण करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरीला जास्त वेळ लागतो तडतडायला, म्हणून तेलामध्ये नेहमी पहिल्यांदा मोहरी घालायची. त्याच्यानंतर जिरं घातलं. डाळीला हिंगाशिवाय मजा येत नाही, हिंग घातलं आणि 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या मोठाले तुकडे करून, जेणेकरून मुलं देखील त्या पटकन बाजूला काढू शकतील. आणि लसूण आणि आलं छान असं किसून घातलेलं आहे बारीक. लसूण आणि आलं नसेल तर डाळीला चव लागणारच नाही. तुम्ही हे कुटून देखील घालू शकता. आता याच्यामध्ये हळद घातली आणि कापलेली कोथिंबीर देखील घातली. फोडणी चांगली मिक्स करायची आणि फोडणी जळू नये म्हणून बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोने डाळीला छान अशी टेस्ट येते. तर फोडणी परतते तोपर्यंत कुकर आपला थंड झालेला आपण खोलला आहे. तर भात असा मस्त पांढरा शुभ्र झाला आहे आणि ही जी डाळ आहे ती छान अशी शिजलेली आहे. पळीनेच घोटून घ्यायची आणि हे पहा इकडे जी फोडणी आपली परतली गेली आहे छान, त्याच्यामध्येच डाळ लगेच ओतून घ्यायची आणि गरमागरम या पद्धतीने पळीने मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती छान अशी एकजीव होते. लगेचच एक ग्लासभर पाणी घालून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि छान अशी मिक्स करायची. या डाळीला आपल्याला एक मस्त उकळी काढून घ्यायची आहे. डाळीमध्ये देखील कापलेली कोथिंबीर घालायची, मस्त मिक्स करायची. या डाळीमध्ये डाळ झाल्यानंतर एक चमचाभर तुम्ही तूप घातलं तर खूप मजा येईल. ही डाळ चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता आणि भातासोबत तर वा खूप छान लागते. तर चला आता डाळ आपली ठेवलेली आहे, तर भाजी एकदा चेक करूयात. या भाजीतली बटाट्याची फोड शिजली म्हणजे आपली भाजी झालेली आहे. तर बटाटा अजून शिजलेला नाही, अजून 2 मिनिट मंद आचेवरती मी झाकून ठेवते. आणि इकडे डाळीला छान अशी उकळी आलेली आहे, ज्या डाळ आपली तयार झाली आहे. चला डाळ बाजूला झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत इकडे भाजी देखील झालेली आहे. तर भाजी झाल्यानंतर देखील पुन्हा त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, छान अशी मिक्स केली. मिक्स नाही केली तरीही वरून टाकलेली कोथिंबीर काळी पडते. ही भाजी इतकी छान बनते, झटपट होणारी आहे. ही भाजी तुम्ही सणाच्या थाळीमध्ये पुरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यांसोबत, भटुरेसोबत देखील खाऊ शकता. हे पहा, मस्त अशी ही लथपथीत भाजी तयार झालेली आहे. तर आता आहे भजीची तयारी. तर आपलं तेल तापलेलं आहे लोखंडाच्या कढईमध्ये, जेवढं हवं आहे तेवढंच मी तेल घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही.
तर तुम्ही बघताय मस्त पातळ असे काप आपण बटाट्याचे करून घेतलेले आहेत. जे आपलं बेसन पीठ आहे त्याच्यामध्ये मस्त असा एक एक स्लाइस कोट करून घ्यायची. जे पीठ आहे ते छान असं दोन्ही बाजूने लागलं पाहिजे आणि मोठ्या आचेवरती हे बटाट्याच्या ज्या स्लाइस आहेत, बटाट्याचे भजी आहेत ते आपण पहिल्यांदा तळून घेणार आहोत. हे पहा, पुन्हा पुन्हा मी दाखवते तुम्हाला 2-3 वेळा की हा एक एक भजी दोन्ही बाजूने व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे. आता दुसरा भजी टाकताना तो कडेलाच राहिलेला आहे, तेलामध्ये पूर्ण गेला नाही, तर त्यावेळेस काय करायचं, बऱ्याच वेळा होतं असं, तर ते देखील मी तुम्हाला सांगते पुढे. तर पुन्हा एकदा मी दुसरी स्लाइस घेतली, तेलामध्ये सोडून दिली. आता तेल मी जेवढे भजी काढायचे आहेत तेवढंच घेतलेलं आहे अंदाजे, कारण कसं होतं की तळलेलं तेल परत परत वापरणं हानिकारक असतं. तर आता हे भजी तळल्यानंतरचं तेल तुम्ही कुठल्या बिर्याणीसाठी, मसाले भातासाठी किंवा चपातीसाठी वापरू शकता, फक्त ते एकदाच. तर जो भजी कडेला राहिला होता त्याच्यासाठी ही आयडिया पहा की जे उकळलेलं तेल आहे ते थोडंसं त्या भजीच्या बाजूला केलं म्हणजे तो भजी तेलकट झाला की आपोआप खाली येतो. तर चला हे भजी छान असे पलटी करून घेतले. जो भजी पहिल्यांदा टाकला होता त्याला पहिल्यांदा पलटी करून घ्यायचं. आणि मोठा गॅस मी पहिल्यांदा याच्यासाठी ठेवला होता की मोठा गॅसवरती आपल्याला जो हा बटाट्याचा भजी आहे, जो त्याच्यातला बटाटा आहे तो शिजला गेला पाहिजे. त्याच्यासाठी एकदा भजीतला बटाटा शिजला की भजी चांगला क्रिस्पी होण्यासाठी मग त्याला मंद आचेवरती आपल्याला थोडं 2-3 मिनिट परतून घ्यायचं, तळून घ्यायचं. हे बघा मस्त बटाटा शिजला गेलेला आहे आणि छान असा कुरकुरीत क्रिस्पी मस्त बटाट्याचा भजी आपला तयार झालेला आहे. चला काढून घेऊयात. आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढे तेलामध्ये भजी एका वेळेस बसतील, आता माझे 4 भजी मोठाले आहेत स्लाइस बटाट्याच्या, 4 भजी आरामात मला हलवता येतात म्हणून मी 4च फोडी त्याच्यामध्ये टाकल्या होत्या. तर 4 भजी आपले मस्त तयार झालेत, बाकीचे देखील मी काढून घेते. आणि चला जी खीर आहे ती थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तांदळाची खीर मस्त घट्ट झालेली आहे आणि खूप टेस्टी देखील. चला आता थाळी मी सर्व केलेली आहे, सर्व करताना दाखवली नाही कारण व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर चला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या पद्धतीने साधी सोपी पण अतिशय रुचकर चविष्ट अशी ही थाळी आपली तयार आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.